Hello, welcome to the vlog. कायला काळा येतं, काळा येतं, काळा नाही मी, तुझ्यापेक्षा गोरा आहे मी.
हळद रुसली कुंकू हसलं.
बरोबर. ये है अपना चिवाट. आम्ही चाललो शिकवायला सेट वरती. तू आहेस म्हणून सगळे आहे. खूप अति आहे रे. चांगला पकडला, चांगला. करेक्ट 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 करेक्ट, बरोबर बरोबर. हो, welcome to the blog. हे बोलण्याच्या आधी मी प्रथमेश बोलतोय, तुमचा आवडता. तो आज का ब्लॉग थोड़ा इंटरेस्टिंग है, मतलब इंटरेस्टिंग मतलब सब घूम घूमना फिरना नहीं, ये काम का ब्लॉग है. फिर से स्टार प्रवाह, स्टार प्रवाह. हाँ श्वेता, एक बार बोल देना कि इसका किसका काम कर रही है तू, किसका काम कर रही है वो तो बोल दे.
मुझे नहीं पता.
अरे मालूम है ना.
हाँ.
मी दाखवू तुला, मी करून दाखवतो तुला, तू ओळख का. हे बघा,
हा हा.
टाक टाक, ओळख.
हळद रुसली कुंकू हसलं.
बरोबर. ऍक्टिंग, माझी ऍक्टिंग कशी वाटली सांगा. हळद रुसली कुंकू हसलं.
करावं लागतं काहीतरी, करावं लागतं काहीतरी, करावं लागतं व्ह्युअर्ससाठी, करावं लागतं काहीतरी.
हा,
Why, Dada? Why? This is business. This is my sweat. I know, but I did business. Shut up! Shut up!
तर हळद रुसली कुंकू हसलं ही स्टार प्रवाहावरती नवीन सिरियल येते. त्याचं जस्ट म्हणजे चालू पण नाही झाली सिरियल, ती चालू होणार आहे, त्याचं पी आर होणार आहे, खूप पब्लिसिटी आणि गाणं प्रमोट होणार. तर त्या गाण्याचं काम आपल्याला भेटलेलं आहे, टायटल सॉन्ग.
टायटल सॉन्ग आहे ॲक्च्युली सिरियलचं, सो ते प्रमोट होणार आहे.
बोल, अरे बोल.
प्रथमेश यार, का कॉन्फिडन्स लो करतो? मी कसं काही बोलणार कॅमेरा समोर?
मी लो केला, मी लो केला.
एक तर लूक देतो मी, इन्फॉर्मेशन, एक इम्पॉर्टंट इन्फॉर्मेशन देत होती.
अरे मेन मेन बोलूया गोष्ट, बोल बोल गोष्ट. कळलं असेल तुम्हाला तर त्याचा टाइम. हात दुखला, हात दुखला माझा.
टायटल सॉन्ग आहे सिरियलचं, एक टायटल सॉन्ग आहे.
हां, तर ते कोरिओग्राफ करतो आपण. आणि समृद्धी ते खूप मस्त डान्सर आहे, तर ती पण मस्त ब्लॉगमध्ये दिसेल. सध्या आम्ही स्टुडिओमध्ये प्रिपरेशन करतो because लवकरात लवकर शिकवायला जायचं आहे. तर भेटूया, चलो बाय बाय.
हो, आता थोडं काम करूया आपण, थोडं थोडं मध्ये मध्ये येऊ.
सरी काम करूया, चलो bye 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 bye. चिवाट अपनी कंपनी का नाम है, तो ये अपना स्टूडियो आपने देखा होगा, तो आपने देखा नहीं होगा तो भी देख लो, देखा होगा तो फिर से देख लो. चलो फिर करते काम.
गेली ती तो गेला, हसली संपली आणि मग तिचं त्या लिरिक्स होते.
हाँ करेक्ट. हाँ, आणि हळद ह्याच्यामध्ये पण तुला ऍड माझ्यासाठी वन Two three four five six. हा पार्टनर होऊन झाला. हात पकड. मला आवडली ही स्टेप. बघ बघ स्टेप. हा, तर अ, समृद्धी आणि अभिषेकला उद्या शिकू आणि नक्की बघत राहा तुम्ही पण. तर हा ब्लॉग अजून कंटिन्यू आहे, नक्की बघा. बाय बाय, गुड नाईट, उद्या भेटूया. हां, आणि तू सगळ्या का ब्लॉगमध्ये असतेस माझ्या?
हो, उद्या भेटू.
सगळ्या ब्लॉगमध्ये का असतेस तू माझ्या? हे काय आहे हिचं काम?
फाईट देईल ना.
उगाचची असते माझ्या ब्लॉगमध्ये, सगळ्या ब्लॉगमध्ये उठसूट असते. काय काम आहे हिचं?
माझं काम.
मी सगळं काम करतो, तुम्ही बघितलं असेल.
Oh my God, oh my God.
चल चला, बाय बाय. फक्त
तू इथे घेतलंयस, इथे घेतलंयस, तुझं रेकॉर्ड रेकॉर्डच एवढं झालंय तुझं, एवढंच रेकॉर्ड झालंय.
रेकॉर्ड एवढं आलं.
पॉईंट फाय मध्ये रेकॉर्ड कर.
चल bye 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 bye. The next morning. Hello, good morning. तर आपली कोरिओग्राफी झालेली आहे, तुम्ही बघितली असेल. आणि अं, आज आम्ही चाललो शिकवायला सेटवरती. तर सेटवरती मजा असते आणि ती जी तो जो रॉनेस असतो मा कामामागचा, तो तुम्हाला आज बघायला मिळेल. आणि कसं माझं काम दिसतंय ते पण सांगत राहा मला. पहिलं पण काम बघितलं असेल तर बघू बघा नक्की जाऊन. अं, महा अं, महानायकांची महावट पौर्णिमा. बस तेच, आज भेटूया मग त्या कलाकारांना आणि त्यांच्याबरोबर मेमरीज क्रिएट करूया. अं, बाप्पाचं नाव घेऊन आपण स्टार्ट करतोय आणि बोला गणपती बाप्पा येस, भेटूया, बाय.
मोरया. चला, आपण जातोय वे टू सेट.
भेटू सेट सेट. तर आपण आलो आता सेटवरती. सेट तुम्ही बघा झालं पाठी, म्हणजे सेट नाही आहे, लोकेशन जिकडे खूप सारे सेट्स आहेत आणि तिकडे शूट चालू आहे. तर अं, हा आहे ठाण्याला, अं, घोडबंदर रोडच्याच आसपास आहे. आणि तेच अशा प्रकारे अशा प्रकारे भाई हिरोची एंट्री झालेली आहे.
हॅलो,
कसं आहे भाई, सगळं ठीक?
कमाल.
खूप बारीक झालेलं वाटतं.
फुल दिस
हो ना, हो झालोय बारीक.
बारीक.
वाटतं आणि फुल ये जवानी हे देवाण्याचा फील घेऊन आला ना.
अरे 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 अरे.
चल.
सो हा क्लू असेल हा प्रथमेश, त्याला सांग. Five six seven go.
One two
three four five. नाही नाही.
त्याच्या रूपात गेले खोल मनात कोरलं गळा.
खूप अति आहे रे. तुझ्यासाठी जस्ट मी एडिट केलं आता.
अरे वा.
हे अं, बघ.
अरे हा, मी ते अ, लक्ष- मला सवय आहे ना त्यामुळे.
चांगला बघडला, चांगला बघडला. अँड हा, correct correct Abhishek, very good.
उठ उठ. गो.
हात हळू.
पहिलेच विसरले. काय?
हिचं नातं सर्कल घेऊन.
Now you know how it feels.
मस्त. बरोबर बघितलंस?
सजलं त्याच्या रूपात गेले खोल मनात घेऊन
चालेल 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 चालेल. हे चांगलं होतं ना, चांगलं होतं. मी दोन मिनिटं मी दोन मिनिटं बोललो, हे काय? अरे चालेल, चांगला होता. आला व्हिडिओ तो आला. आणि काय करा माहिती, मुवमेंट शिकवते. बरोबर. हात घे हळू.
मला माहित पाहिजे.
And go. One, two, three, four.
Mic लावू?
परत. हा, आता एकटीच नाच. हे बघ, कळलं? म्हणून बोललो, काय कर माहितीये, इथे विसरलात तुम्ही, काय माहितीये का? काय काय जायचं होतं आपल्याला पुढे जायचं होतं. हा, तेच बोललो. ठीक आहे, ठीक आहे. फ्लूटला एक एक्स्ट्रा
आता आता बघ. इ- इथेच बघितलं, हे बघ.
करेक्ट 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 करेक्ट, बरोबर बरोबर.
ओके.
हा, मग आपण तुला कळलं?
मला कळलं.
चालेल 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 चालेल. नाही, एकदम सोपं आहे भाई, एकदम सोपं आहे. तुला एक क्लू सांग. Thank you, मजा आली, मजा आली, खरंच मजा आली. एक
आला
Yes yes भेटूया.
मजा आली.
Thank you, thank you so
उद्या भेटू.
Yes भाई, bye bye bye.
much bro, thank you so much. मजा आली.
Bye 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 bye.
आवडला तुम्हाला?
हो,
अरे कमाल.
भेटूया उद्या, भेटूया उद्या.
येस, उद्या भेटू.
मचूया फुल धमाल भाई, उद्या भेटूया.
डन.
व्हिडिओ भाई त्यांच्यावर घेतला तर आपण.
तू ये जो वीडियो निकाल रहा है, बस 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 बस, मैं स्टार बनेगा अभी, तू ही बनाएगा.
बस युट्यूब. बस भेटूया. Yes, live Mumbai, Mumbai direct Mumbai.
चल बाय बाय.
चल बाय बाय बाय. आपल्या दोघांचा तर अं, खूप मजा आली आज शिकवताना आणि खरंच ते दोघं मस्त आहेत. ते डान्सर तर आहेतच खूप मस्त, पण डाऊन टू अर्थ आणि म्हणजे पर्सनॅलिटी वाईज पण खूप गोड गोड लोक आहेत अशी. म्हणजे मला वाटलं नाही मी असं कुठल्या आर्टिस्ट सोबत काम केलं, असं वाटलं मित्र आणि अंगावर फुल मस्त सेटअप चालू आहे असं वाटतंय.
उद्या भेटूया. उद्या शूट आहे.
उद्या शूट आहे.
मॉर्निंग समथिंग. कॉल टाइम कितीचा आहे प्रथमेश?
अं, अकराचं नाही काहीतरी आहे, ते मी उद्या सांगेन तुम्हाला.
हो,
आणि मेन म्हणजे उद्या आपण त्यांचा लाईव्ह परफॉर्मन्स पण बघणार आहोत. तो जो परफॉर्मन्स आपण सेट केलाय तो पी आर टीम मीडिया येणार आहे.
आपण भेटूया आता उद्या. सरळ इकडून उद्या भेटूया. Day bye
Bye bye, day three, bye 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 bye.
Bye.
हे ठेव ना, हे चालणं बंद कर ना, सबस्क्राईब.